बरोबर खाऊन दाखव कंटोळीची भाजी कशी खायची असते. मत मत ही पहा, इथे खाते कंटोळीची भाजी आणि चटणी. नमस्कार, पावसाळा सुरू झालेला आहे तर बाजारामध्ये रानभाज्या यायला लागलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये एक रानभाजी म्हणजे कंटोळी. कंटोळी आपल्या शरीरासाठी खूप छान अशी प्रोटीन वगैरे देऊ शकते आणि औषधी उपयोगी आहे. तर गुणधर्माने भरलेली आहे ती, औषधी गुणधर्माने भरलेली आहे. तर ती आज भाजी मी करणार आहे. तर तुम्ही नक्की हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा. चला कंटोळीची भाजी आज करून घेऊया. पहा, कंटोळी मी आणलेली आहे बाजारात ना, ती मस्त हे आहे ती जास्तीची आहेत म्हणून बाजूला ठेवणार आहे. आणि इथे मी मस्त अशी कंटोळी चिरून घेतलेली आहे. ह्या कंटोळीचं बी सगळं काढून घेतलेलं आहे, बारीक चिरून घेतलेलं आहे. पण ही जशी आपण कंटोळी कारलं जसं करमतो तसंच मीठ टाकून हे सुद्धा करमून घ्यायचं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये जी माती किंवा बिया वगैरे राहिलेले असतील कुठे त्या निघून जातील. हे अशा प्रकारे करमून करमून घ्यायची आहे. ही आता आपली मस्त करमून झालेली आहे. ह्यामध्ये टाकूया पाणी आणि स्वच्छ धुवून घेऊया. पहिले सुद्धा मी स्वच्छ धुवूनच कापली होती, पण आता इथे परत आपण काढून घेऊया. म्हणजे ह्याचे जे निघालेल्या बिया वगैरे साईडला होतील. पहा, इथे तुम्हाला सगळं दिसत असतील बियांचे वगैरे हे निघालेलं आहे. सगळं पाणी काढून घेतले. आता गॅसवर ठेवलेली आहे कढई. कढईमध्ये मी टाकणार आहे 2-3 पळ्या तेल. पळ्या छोट्या असल्यामुळे 3 पळ्या टाकणार आहे. तेल गरम करून द्यायचं आहे. तेल गरम झाले, यामध्ये टाकूया अर्ध टीस्पून राई, जिरं अर्धा टीस्पून. आ म्हण्या, आंघोळ केली नाही ना? तोंड धुतला, ब्रश केला हो का? ओवी उठलेली आहे ना. हां, जिरं टाकून झालेले आहे. पाव टीस्पून हिंग आणि इथे मोठा कांदा घेतलेला तो चिरून घेतला आणि 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या सुद्धा चिरलेल्या आहेत. कांदा चांगला मिक्स करायचा आहे. कांदा नरम पडण्यासाठी आत्ताच चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण कांद्यावरती जर तुम्ही मीठ टाकलं तर कांदा लवकर नरम होतो. ते सारखं मिक्स करत राहायचं, गॅसची फ्लेम कमी करून ठेवायची. कांदा मस्त असा नरम झालेला आहे. आता मस्त 1 टीस्पून अशी हळद टाकून घ्यायची आहे, मिक्स करायची.
ओ चल. आणि हे कापलेले जे कंटोळे आहेत ती सुद्धा ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. चला चला जाऊया. थांब, ही भाजी माझी होऊ दे, मग जाऊया आपण. हो जाऊया. चल चल. मिक्स करून घेतलेले आहे. वाफेवरती ठेवायचंय पाणी. वाफेवरचं झाकण काढून घ्यायचं आहे. मस्त असं मिक्स करून घ्यायचंय. वास मस्त सुटलेला आहे. काय नाहीये, पण अजून थोडी शिजायला हवी. इथे झाकण काढून घेऊया एकदा परत वाफेवरचं ठेवलेलं. मस्त अशी झालेली आहेत आपली इथे कंटोळीची भाजी. ह्यामध्ये तुम्ही खोबरं, वाटण काहीही टाकू शकता, पण आमच्या घरामध्ये वाटण किंवा खोबरं टाकायला ह्यांना आवडत नाही, त्यामुळे मी ही कंटोळीची भाजी अशीच ठेवणार आहे. यावर टाकणार आहे कोथिंबीर. ओला खोबरा तुम्ही टाकलं तर खूप छान लागतो, पण आता इथे आवडत नाही म्हणून मी अशीच ठेवून दिलेली आहे. तर अशा प्रकारे आपली कंटोळीची भाजी झालेली आहे तयार. गॅस करून घेऊया बंद. अशा प्रकारे झालेली आहे कंटोळीची भाजी तयार. तुम्हाला कसं वाटलं नक्की ब्लॉग्समध्ये सांगा. आवडली का रेसिपी? आणि माझ्या जर मेन मेन रेसिपी जर तुम्हाला पाहायच्या असतील तर तुम्हाला अग्री स्मिता किचनमध्ये माझी रेसिपी सर्व मिळतील. आता तिकडे पहा, ओवीची सुद्धा कंटोळी खाते, इतकी तिला आवडते. ओवी सुद्धा कंटोळीची भाजी खाते, इतकी मस्त अशी कंटोळीची भाजी होते, चवीला पण आणि मुलांना पण आवडेल अशी, कडू अजिबात होत नाही. मग कशी खाते कंटोळीची भाजी दाखव, कशी खाते? छान लागते. बोल बोल, कसं लागते? छान. पहा चपातीबरोबर खाऊन दाखव कंटोळीची भाजी कशी खायची असते. मत मत ही पहा इथे खाते कंटोळीची भाजी आणि चटणी.